हाय नमस्कार श्री स्वामी समर्थ सगळ्यांना मी काही काम करायला घेतलं की या दोघींची लुटब काही मासी बघा पिऊ काम करायला लागली तर लगेच सिद्धी रडायला लागली मलाही करायचं आहे तर बघा खुटा काढून टाकला कारण खुट्याने त्यांना काय जमत नव्हतं तर मी हरभरं भरित आहे डाळ तर कोणाकोणा हरभरं भर भरडता येतं मी हे आजीला आईला बघूनच शिकलेली आहे अवघड काहीच नाही ते अगोदर मी मामाला म्हणलं होतं मला जात त्यावर खुटा असा ठोकून द्या त्यामुळे एवढं काय सोपं नाही कुणी जर मला असं अटकलं एवढं सोपं नाही अवघड आहे ती मी गोष्ट की करीतच असते मला येत नाही असं काहीच नाही काय एवढं अवघड आहे प्रयत्न आहे रत्नदेवापेक्षा श्रेष्ठ आहे म्हणून मी हे केलं खुटा ठोकला त्यावढ्यात पिऊस हे आले माझं कामाजोग कामाचं करून टाकलं तर बा कशा भडीत आहे तर व्हिडिओ शॉटपर्यंत नक्की बघा तर कारभारी अरे काय कॅमेऱ्यापुढं कॅमेऱ्यापुढंच उभे राहिलेले आहे तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा

लय आवडत ना हा हा आमची डाळ बघा बघा हे एक तर फुटा पण दिल्ला होता बरं झालं दोघींनी माझं काम सोप्न केलं केलं बघा कशी दाळ झालेली आहे दाखव फुकुम बास बास फुक बस झालं पीट। खुटा काढून घेतला हे बघा खुटा आणि दोघीने बिना कुट्याची कशी दाळ केलेली आहे दाखव फुकून फुकूम कसली भारी मार्केट सारखी डाळ बघा थांब सिद्धी बघा इथे अभ्यास करीत होती पिहूचा अभ्यास झालाय पिहू मला मदत करायला आली म्हणजे मला हे करायची सिद्धी मला काम करायचे कशी रडत होती दाखव ना कशी कुकरला नाही मला भाकरी करायची मला तुझ डाळ तर बघा आमची डाळ कशी झाली ती आता उठण्याची हवा सुटलेली आहे कशी झाली डाळ चांगली खाऊ नका कुरुम कुरुम काय खायला नाही ती डाळ हे बघा एकदम अशी मार्केट सारखी डाळ झाली वरत कुठे बघून ये दो पंदूर ले चान दार। दार ना छान अशी डाळ भडून झालेली आहे दोघींनी खायला पण दुरल्या बास छान अशी डाळ हे बघा आतमध्ये सुद्धा डाळ बनवून झाली आ खाली कशाला गाडी तर घामीला टाक टाक गमेला ती गोळा करून खाली टाकायची मग घामीला टाकायची का यांना लिहू शकतो ते आतमध्ये काय हे उचल काय उचलल्यावरती डाळच होती याच्यामध्ये चला लुटबुड करायला कोणाला जाते वरती भरडायला येत आहे ना कि हा मी घेते बरोबर सर का हात जाईल तुमचा काय झालं तू कोपऱ्यात का बसतो बसत उठतो अभ्यास घे करू पण पण काम नको करू तू अभ्यास कर आम्ही आमचं काम करतो पण मला काम करायचे मला अभ्यास नाही तू कामालाच आहे बाबा म्हणतात ना घरच्या कामाला लई पण अभ्यासाच्या कामाला अजिबात नाही पो घे काय लिहिलेलं आहे तुला च दिलेलं आहे बर काहीला ची चूच लिहिलेला आहे हा चुच येत नाही तिला अजिबात नाही येत नाही रडत आली मग काय मग शाळेत खीर खायला जाते भात नाही का, ना काय तर इथे बघू शकता मी डाळ भरडली आणि त्याने उफ आणली वाऱ्यामध्ये डाळ बनून तयार झालेली आहे त्यामध्ये थोडस डोळ आलेलं आहे म्हणजे याला आजी डॉळ बनायची म्हणजे हे हरभर पिऊ सिद्धीकडून खाली सांडलेलं आहे छान अशी डाळ झालेली आहे बघा ना छान अशी मार्केट सारखी एकदम घरच्या घरी आदल्या दिवशी मी हरभर भिसायला घातलं दोन तीन दिवस उन्हात वाळायला घातलं त्यानंतर वाळल्यानंतर लगेच मी भरडायला घेतलं अशा पद्धतीने दहा तयार झाली तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा पिऊ सिद्धी नक्की ती कामाची आवड आहे तुमची पण करा अशीच आहे का नक्की कमेंट करा व्हिडिओ या अशा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडते नक्की कमेंट करा बाय